लोक हे बोलतात, लोक ते बोलतात, लोक बोलतच राहणार आहेत आयुष्यभर. तुम्ही चांगलं करा किंवा वाईट करा, मग तुम्ही ते ऐकून काहीच नाही करणार आहात का लाईफमध्ये? अरे सोडा त्या लोकांचं ऐकणं, ते लोक तुम्हाला पोसायला नाही येणार आहेत हे कायम लक्षात ठेवा. लोकांना आपण का खटकतो? आपण वाईट वागतो म्हणून नाही, तर त्यांच्या मनासारखं आपण वागत नाही म्हणून. कपडे फाटले की ते शिवता येतात, पण जोडीदार फाटक्या विचारांचा असला की आयुष्याच्या चिंध्या होतात. जिथे तुमचं असणं नसण्याबरोबर असतं, तिथे तुमचं नसणं चांगलं असतं. आपले हक्काचे नसतानाही घेण्याची इच्छा होते, तेथून महाभारताची सुरुवात होते. आणि जेव्हा आपले हक्काचे असूनही सोडण्याची इच्छा होते, तेथून रामायणाची सुरुवात होते. संकट हे पाण्यासारखं असतं, ते तुम्हाला बुडवण्यासाठी नाही, तर त्यात कसं पोहायचं ते शिकवण्यासाठी आलेलं असतं. वळून कोणी पाहिलं नाही म्हणून माळावरच्या चाफ्याचं अडलं नाही. शेवटी पानानेही साथ सोडली, पण पट्ट्याने बहरणं सोडलं नाही. कमीपणा घेणारे कधीच लहान अथवा चुकीचे नसतात, कारण कमीपणा घेण्यासाठी खूप मोठे मन असावे लागते. सगळे खुश राहावेत म्हणून मी सगळ्यांना वेळ देतो. मनात भरपूर दुःख असूनही मी सगळ्यांसमोर हसत खेळत राहतो. काय माहिती माझ्या नशिबात काय आहे, कारण सगळ्यांसाठी सगळं करून मी सगळ्यांसाठी वाईट होऊन जातो. ध्येयासाठी अतोनात प्रयत्न करा. जगाने तुम्हाला वेडे म्हटले तरी चालेल, कारण वेडेच लोक इतिहास घडवतात आणि शिकवलेली लोक तो इतिहास वाचवतात. काही वेळा आयुष्यात आपला त्रास होणं गरजेचं असते. आपण वाईट आहोत म्हणून नाही, तर चांगलं वागणं कुठं थांबवायचं हे कळण्यासाठी. नियती जेव्हा तुमच्या हातून काही हिरावून घेते, तेव्हा त्यापेक्षा मौल्यवान देण्याकरिता तुमचा हात रिकामा करत असते. आपल्या सुखाची व्याख्या आपण स्वतःच ठरवावी. दुसऱ्याकडे काय आहे हे पाहून सुखाची स्पर्धा केली तर कदाचित आपण स्पर्धा जिंकू, पण सुख नाही. उमेद ही मनाच्या उंबरठ्यावरली अशी आशा आहे की जी नेहमी आपल्याला दिलासा देऊन हळूच सांगते, सगळं चांगलं होईल. बोलणारा सहज बोलून जातो, पण त्याला कुठे माहीत असते ऐकणाऱ्याच्या मनावर शब्द कोरला जातो. परिस्थिती गरीब असली तरी चालेल, पण विचार भिकारी नसावेत. आदर आणि चादर चुकीच्या लोकांना दिल्यास आपण उघडे पडतो. मैत्री अशी करा जी दिसली नाही तरी चालेल, पण जाणवली पाहिजे.
वाईट वेळ निघून जाते, परंतु जाताना चांगल्या चांगल्या लोकांचं खरं रूप दाखवून जाते. वळणावळणाचे आयुष्य असावे, त्यात काटेही असावे, वेदनाही असावी, पण विश्वास तोडणारं कोणी नसावं. मिळालं सुख तर उपभोगायचं, ते मिरवत नाही बसायचं. झालं दुःख तर पचवायचं, ते गिरवत नाही बसायचं. आल्याच अडचणी तर लढायचं, पळून नाही जायचं. मिळालंच प्रेम तर जवळ करायचं, त्याचा हिशेब नाही मांडत बसायचं. दिलेच आहे जीवन तर जगायचं, उगाच दिवस नाही ढकलत बसायचं. सुखासाठी धडपड हवी, पण त्या सुखाला कुठेतरी समाधानाची सीमा असावी. माणसं जोडण्यापेक्षा आता माणसं ओळखणं जास्त महत्त्वाचं वाटतं. जेव्हा सगळं संपून गेलंय असं आपल्याला वाटतं, तीच खरी वेळ असते नवीन काहीतरी सुरू होण्याची.